जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत महाविकास आघाडी पुरस्कृत काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांचा आज दणदणीत विजय झाला असून या विजयाचा जल्लोष महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडमबास्तर यांनी आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व कार्यकर्ते नेते यांच्या आहे या याप्रसंगी बोलताना नरसय्या आडमबास्तर यांनी प्रणिती अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत तरी माझा अंदाज आहे अडीचशेच्या आसपास इंडिया आघाडी असेल आता हे संपूर्ण सूत्र चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या हातात केलेलं आहे आता ते दोघं काय करतात याच्यावरनं संपूर्ण देशाचं भवितव्य अवलंबून आहे स्वतः मोदी याचना करू लागलेले आहेत इंडिया आघाडीचे लोकसुद्धा याचना करू लागले एक या देशातली तानाशाही संपावी म्हणून जनतेनं जी भूमिका बजावली आणि सगळ्यात मोठी भूमिका या देशातल्या शेतकरी कामगार दलितांनी आणि मुस्लिमांनी इतकं मोठं त्यांनी आवान है कि पंप्रधा कहीं जाव जाए लगने एक नवीन भारत उभ कर क्रिया चालू होना रहा है अपेक्षा है ये दोनों नेता निर्णय परत अटीती लड़ाई अ आता एकतर्फी मोदीला नाही आहे मोदींच्या जा जागा मी आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सांगतो दोनशे तीसशे पस्तीसच्या दरम्यान असते हे ह्या परिस्थितीवर त्या सगळ्या गोष्टी होत राहतील पण मस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीवरकडे कसं बघत आहे आज प्रणिती शिंदे बऱ्यापैकी लीडवर आहेत ते लीडवर नाही त्या निवडून ना आलेले सावणे दोन लाख मतांनी आणि आज तुम्हाला मी सांगतो प्रणिती शिंदे निवडून यायचं एकच कारण सोलापूरचा जो विकास स्थान दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले महापालिका निष्क्रिय ठरली भारतीय जनता पक्ष निष्क्रिय ठरला लोकांना प्यायला पाणी देत नाही विकासाच्या काय गप्पा मारतात नाही पण विकासाचा मुद्दा मागे ठेवून भाजपाने मुस्लिम आणि म हिंदू असं मताचं ध्रुवीकरण करणारं रा, राजकारण केलं असंही बोललं जात आहे मोठ्या प्रमाणात केलं म्हणून तर फैजाबादमध्ये जे अयोध्या फैजाबादमध्ये आहे